मनापासून सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साताराजिल्हा प्रज्ञाशोध परीक्षा सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस ची marathi सोडवून घेणार आहोत. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत लाईव्ह लेक्चर जॉईन राहा, कारण बघा यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणाचे सोडवून घेणार आहोत. बघा इथे आपल्याला प्रश्न क्रमांक एक ते तीन साठी सूचना दिलेली आहे. पुढील परिच्छेद वाचा व त्यावरून खालील प्रश्नांची उत्तरे निवडून योग्य पर्याय क्रमांकांचे वर्तुळ रंगवा. आपण उत्तरं वाचून घेऊया. मी तिसरीत असताना मला चमचा लिंबू स्पर्धेत चक्क पहिलं बक्षीस मिळालं. एक दोन तीन म्हटल्यावर मी तोंडात चमचा धरून जो धावत सुटलो तो टप्प्यापर्यंत लिंबू काही पडले नाही आणि मी जिंकलो. खूप आनंद झाला. पारितोषिक वितरण कार्यक्रमात मला याबद्दल एक पुस्तक व पेन बक्षीस मिळाले. आजही ते पुस्तक माझ्याकडे आहे. बघा सुंदर उतारा आहे. आता प्रश्न बघूया आपण. पहिला प्रश्न बघा इथे, उतार्यात कोणत्या स्पर्धेचा उल्लेख आहे? तर आपल्याला माहिती आहे लिंबू चमचा या स्पर्धेचा उल्लेख केलेला आहे. मग आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चमचा लिंबू शर्यत. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. दुसरा प्रश्न आहे, बक्षीस मिळविणाऱ्या मुलाने तोंडात काय आता इथे येणार आहे? तर काय धरला होता? चमचा धरला होता. लिंबू तोंडात धरेल का नाही, कारण चमच्यामध्ये लिंबू आणि आपण तोंडात तोंडात काय धरला होता? तर चमचा धरला होता. बघा इथे तोंडात चमचा धरून, मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. बघा इथे इयत्ता हा चौथीचा पेपर आहे, आपण चौथीची प्रश्नपत्रिका सोडवत आहोत. पुढचा प्रश्न बघूया. तिसरा प्रश्न आहे, मुलाला कशाचा आनंद झाला? मग बघा मी जिंकलो, खूप आनंद झाला. मग शर्यतीत पहिला असल्याचा का नाही, लिंबू खाली पडल्याचे का, बक्षीस म्हणून पुस्तक मिळाल्याचं का नाही, तर काय स्वतःच्या धावण्याचा का नाही, शर्यतीत पहिला आल्याचा, कारण तो जिंकलाय, जिंकलाय म्हणून त्याला आनंद झाला आहे की नाही. म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न चार ते सहा साठी सूचना बघा. पुढील बातमी काळजीपूर्वक वाचा व त्यावरून खालील प्रश्नांची उत्तरे निवडा. भारत चॅम्पियनचा चॅम्पियन होणार. दुबई क्रिकेट जगातील पहिल्या आठ संघात होणारी ही स्पर्धा दिनांक एकोणीस फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. या स्पर्धेचा संभाव्य विजेता म्हणून भारताकडे पाहिले जात आहे. सर्व क्रीडा शौकीनांचे लक्ष या स्पर्धेकडे लागले आहे. बघा चॅम्पियन बद्दल छोटीशी आपल्याला जाहिरात दिली होती किंवा बातमी दिली आहे. प्रश्न बघूया आपण, वरील बातमी कोणत्या क्षेत्रातील आहे? मग आपल्याला माहिती आहे क्रिकेट, क्रिकेट हा क्रीडा क्षेत्रातली म्हणजे खेळाची बातमी आहे की नाही. मग उत्तर आहे इथे आपलं पर्याय क्रमांक तीन क्रीडा. पाचवा प्रश्न बघा, बातमीमधील स्पर्धेत किती देशांचे संघ सहभागी होणार आहेत? मग बघा याचं आपलं उत्तर आहे आठ, कारण इथे बघा दिलेलं आहे की नाही, पहिल्या आठ संघात. मग किती संघ सहभागी होणार आहेत तर आठ. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, चॅम्पियन होणे म्हणजे, मग आता आपल्याला माहिती आहे चॅम्पियन म्हणजे चॅम्पियन होणे म्हणजे काय, स्पर्धेतील विजेता होणे. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. सातवा प्रश्न, पुढील अक्षरांनी तयार होणाऱ्या शब्दातील पा हे कितवे अक्षर आहे? मग बघा हे जर सगळे अक्षर आपण जुळवून लिहिलं तर कोणता शब्द तयार होतो, तर शब्द तयार होतो महानगरपालिका. कोणता अक्षर तयार होतंय तर महाना महानगरपालिका हे हा अर्थपूर्ण शब्द तयार होतो. मग आपल्याला विचारलंय पा हे अक्षर कितवं आहे. मग बघा एक दोन तीन चार पाच सहा, मग पा हे अक्षर कितवं आहे तर सहावं आहे. मग आपल्या इथे सहावे कुठे आहे, पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, पुढील शब्दातील विशेषण कोणते? मोहक, वृक्ष, नदी, रत्नाकर. बघा हे सगळे नाम आहेत, मग मोहक, मोहक हे काय आहे, विशेषण आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. नववा प्रश्न बघूया, पुढील अक्षरांनी एक म्हण तयार होते, तिचा अर्थ निवडा. बघा याच्यापासून कोणती म्हण तयार होते तर बघा हाजीर तो वजीर, हाजीर तो वजीर. मग या म्हणीचा आपल्याला अर्थ निवडायचा आहे. मग अर्थ काय, वेळेवर हजर होणाऱ्याला लाभ मिळतो. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया, पुढील कोणते क्रियापद भूतकाळात वापरले जाते? बघा याचं उत्तर जर तुम्हाला येत असेल तर पटकन चॅट बॉक्समध्ये आपलं उत्तर सांगायचं आहे. मग बघा जाणार, जातात, जाईल, जाणार, जाईल हे सगळे काय आहेत, भविष्यकाळी आहेत. भूतकाळ म्हणजे काय, क्रिया घडून गेलेली आहे. मग गेली, ती गावाला गेली, काल गेली असेल, तासाभरापूर्वी गेली असेल, मग झालेले आहे ना. मग गेली हे आपल्याला काय दाखवते, गेली हे क्रियापद आपल्याला भूतकाळ दाखवते, म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. अकरावा प्रश्न बघूया, श्री हनुमानाची गदा ही भक्तांच्यावर गदा येऊन देत नाही. अधोरेखित शब्दाचा अर्थ कोणता? आता बघा इथे पण गदा शब्द आलाय आणि इथे पण गदा शब्द आलाय, पण आपल्याला अधोरेखित केलंय कोणता, या गदाला केलंय. मग या गदाचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. मग बघा हनुमान ही गदा म्हणजे काय, एक शस्त्र आहे, है की नाही, हनुमानाच्या हातात असलेली ती गदा, आणि भक्ताच्यावर गदा येऊ देत नाही म्हणजे काय, भक्तांवर संकट येऊन देत नाही. म्हणून आपल्या या अकराव्या प्रश्नाचा, या गदाचा अर्थ आहे संकट. पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, विरुद्धार्थी शब्दाची योग्य जोडी निवडा. आम्ही तुम्ही, स्वस्त महाग, जनक जननी, रास्त योग्य. आता याच्यामध्ये जनक जननी हे काय आहे? विरुद्ध लिंगी आहे, पण स्वस्त महाग हे विरुद्धार्थी शब्द आहेत, म्हणजे आपल्याला विरुद्धार्थाची जोडी शोधायची होती, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, स्वस्त महाग. तुम्ही तुमचं उत्तर कमेंटमध्ये मला चॅट बॉक्समध्ये टाईप करून सांगायचं आहे. तेरावा प्रश्न बघा, पुढील शब्द वर्णमालेनुसार लावले तर दुसरा शब्द कोणता असं विचारले. मग शब्द कोणकोणते तिथे दिलेत आपल्याला? तर बघा माय, माता, आई, जननी आणि जन्मदात्री. मग आपल्याला माहिती आहे वर्णमालेनुसार म्हटलं की आपण ह्याचे काय करतो, अ ते ज्ञ पर्यंत. मग बघा इथे पहिलं अक्षर बघायचं आहे, मग याच्यामध्ये आ हा आ हे अक्षर पहिल्यांदा येतं, म्हणून मग आई हा शब्द पहिल्या नंबरला येणार. त्याच्यानंतर बघा ज हे अक्षर येतं, पण बघा इथे पण ज आहे आणि इथे पण ज आहे, मग पहिलं अक्षर सेम आहे म्हणून आपण दुसरं बघतो, इथे आहे न आणि इथे न ला म जोडलाय, आहे की नाही, म्हणून मग जननी हे दोन नंबरला येणार आहे आणि तीन नंबरला जन्मदात्री. आता त्याच्यानंतर बघा माय आणि माता, इथे पण मा आहे आणि इथे पण माय. आता दुसरं पहिलं अक्षर सेम आहे म्हणून मग दुसरं बघायचं, इथे य आहे आणि इथे ताय. मग आपल्याला मिळते यच्या अगोदर ता हे अक्षर येतं, म्हणून मी इथे काय येणार आहे, हा चार नंबरला शब्द येणार आहे आणि हा पाच नंबरला. आपल्याला विचारलंय की त्व दुसरं, मग दुसरं कोणतं आहे तर जननी. मग जननी इथे कोणतं आहे, कुठे आहे, तर पर्याय क्रमांक एक मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक जननी. पुढचा प्रश्न बघा, रामायण हा ग्रंथ वाल्मिकी यांनी रचला तर महाभारत हा ग्रंथ कोणी लिहिला? तर बघा रामायण ग्रंथ वाल्मिकींनी लिहिलाय, तर महाभारत हा ग्रंथ महर्षी व्यासमुनी यांनी लिहिलेला आहे. म्हणून आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा पंधरावा प्रश्न बघा, शुद्ध शब्द निवडा. आता खणखणाट, आता खणखणाट बघा, इथे खणखणाट शब्द कसा लिहायला पाहिजे होता, ख न ख नाट, न बाणाचा पाहिजे होता ना, इथे नळाचा आहे, तिथे न बाणाचा पाहिजे होता, मग शुद्ध विचारलंय, मग हा अशुद्ध आहे. किलबिलाट योग्य लिहिलेला आहे. आता खडखडाट बघा काय, ख ड ख डा ट, आपण खडखडाट ठ म्हणतो का नाही, ट यायला पाहिजे होता, म्हणजे हा आपण अशुद्ध लिहिलेला आहे. आणि इथे बघा ख ळ ख नाट, खळखणाट असतो का नाही, एकतर खळखळाट असतो किंवा खणखणाट आहे की नाही, मग खळ ख ळा ट पाहिजे होता, इथे ळा पाहिजे होता, म्हणजे असा ख ळ ख ळा ट, म्हणजे नाच्या ऐवजी ळा पाहिजे होता. मग इथे शुद्ध शब्द आहे किलबिलाट, पर्याय क्रमांक दोन हे आपलं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, पुढील सर्व शब्द तयार होण्यासाठी चौकटीत कोणते एकच अक्षर येईल? तर बघा इथे जर मी आपण इथे चा ठेवलं तर बघा अचानक, अचानक, चालक गाडी चालवणारा चालक असतो आणि विचार, आपण विचार करतोय की नाही सारखं, मग इथे चा हे अक्षर योग्य आहे. इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया. बघा पुढील शब्दांमधील स्त्रीलिंगी नामे कोणती? मग आता स्त्रीलिंग विचारले, आता आपल्याला माहिती आहे की लिंग स्त्रीलिंग म्हणजे लिंगामध्ये आपल्याला लिंग ज्यावेळेस ओळखायचं असतं त्यावेळेस अनेक वचनाचं आपल्याला एक वचन करायचं असतं, त्याच वेळेस आपण ते ओळखतो. मग बघा इथे अनेक फुले आहेत, मग ती फुले म्हणतो आपण, पण एक फुल मग आपण काय म्हणतो बघा फुलचं फुलेचं एक वचन आहे फुल, मग आपण काय म्हणतो ते फुल, काय म्हणतो ते फुल, म्हणजे हे काय आहे नपुसकलिंग आहे. काय आहे नपुसकलिंग आहे. आणि बघा शाळा, ती शाळा हे काय आहे स्त्रीलिंग आहे. हम्म आणि काठी, ती काठी, काठ्याचं एक वचन करूया आपण, काठी झालं, मग ती काठी. मग आपल्याला स्त्रीलिंग विचारलंय, मग ती शाळा आणि ती काठी हे दोनच स्त्रीलिंग आहेत, म्हणजे ब आणि क योग्य आहेत. मग बघा फक्त ब आणि क योग्य, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, शेळीच्या पिल्लाला काय म्हणतात? मग आपल्याला माहितीये आपण शेळीच्या पिल्लाला काय म्हणतो तर करडू म्हणतो आहे की नाही, कारण मेंढीचं कोकरू असतं, गाईचं वासरू असतं, शेळीचं करडू आणि म्हशीचं रेडकू, मग शेळीच्या पिल्लाला आपण करडू म्हणतो. पर्याय क्रमांक तीन हे आपलं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, चुकीची जोडी निवडा. महिलांचे मंडळ बरोबर आहे, गाईचा कळप बरोबर आहे, धान्यांची रास हे पण बरोबर आहे. मग चुकीचं आहे भाकऱ्यांचं ढीग, हे चुकीचं आहे, कारण बघा भाकऱ्यांची काय असते चवड असते, म्हणून इथे चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक चार. पंधरावा प्रश्न बघा, सॉरी विसावा प्रश्न, जाणून घेण्याची इच्छा एक शब्द निवडा. मग जाणून घेण्याची इच्छा असलेला त्याला आपण जिज्ञासा म्हणतो. काय म्हणतो? जिज्ञासा म्हणतो. इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. बघा या पद्धतीने आपण आजच्या लाईव्ह लेक्चरमध्ये मराठीची प्रश्नपत्रिका सोडवून घेतलेली आहे. पुढच्या लाईव्ह लेक्चरमध्ये म्हणजे उद्या आपण गणिताची प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने जॉईन व्हा, आपल्या मित्रमैत्रिणींना सांगा, कारण या सुट्टीमध्ये आपण लाईव्ह लेक्चर घेणार आहोत, जेणेकरून सुट्टीमध्ये मुलांचा अभ्यास झाला पाहिजे. आजचं लाईव्ह लेक्चर आवडलं असेल तर नक्कीच या लेक्चरला लाईक करा. Thank you.